HT News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील डीबी पथकाची दारूबंदी कायद्यान्वये धडक कारवाई. दिनांक 22/3/2024 रोजी डीबी पथकातील पोलीस स्टाफ चेतन पिसे, स्वप्नील जिवळे, आकाश कांबळे, रवींद्र आडे यांना मुखबीरकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून मौजा सावली वाघ येथील बाबा मुकिंदराव मन्ने, वयवर्ष 67, हे त्यांच्या ताब्यातील बैलबंडीने देशी दारूची सावली वाघकडून सेलू मुरफाडकडे वाहतूक करीत येणार आहे. अशा माहितीवरून माननीय पोलीस परिवेक्षणाधीन वृष्टी जैन मॅडम, ठाणेदार, पोलीस स्टेशन हिंगणघाट यांच्या निर्देशनानुसार वरील पोलीस स्टाफ व पंचनाम्यातील पंच यांनी नाकेबंदी करून प्रो रेड केला असता आरोपी बाबा मन्ने याने त्याच्या बैलबंडीने देशी दारूची वाहतूक करताना मिळून आल्यानं आरोपी बाबा मन्ने यांच्या ताब्यामधून एकूण 17 देशी दारूने भरून असलेल्या खरड्याच्या खोक्यात 90 mlच्या एकूण 1700 प्लास्टिकच्या शिशा, बंडी व मोबाईल असा एकूण 1,86,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्यानं त्या सदर मालाबाबत विचारणा केली असता सदर दारूचा माल हा त्याचा मुलगा आरोपी क्रमांक 2 प्रकाश उर्फ गोलू बाबाराव मन्ने, राहणार सावलीवाघ याच्या असून त्याच्या सांगण्यावरूनच दारूची वाहतूक करत असल्याचं सांगितल्याने जागीच सविस्तर मोक्का जप्ती पंचनामा कारवाई करून नमूद दोन्ही आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच दुसऱ्या कारवाईमध्ये नमूद पोलीस स्टाफ यांना मिळालेल्या माहितीवरून माननीय भारतीय पोलीस सेना परिवेक्षणाधीन वृष्टी जैन मॅडम, ठाणेदार, पोलीस स्टेशन हिंगणघाट यांच्या निर्देशनाप्रमाणे नाकेबंदी करून पोलीस स्टाफ चेतन पिसे, स्वप्नील जीवने, आकाश कांबळे, रवींद्र आडे यांनी पंचासह प्रो रेड केला असता आरोपी 1 नितेश लक्ष्मण गेडाम, वयवर्ष 23, राहणार महात्मा फुले वाड, 2 अल्पवयीन बालक यांचे ताब्यामधून 12 प्लास्टिकच्या पन्नीमध्ये एकूण 150 लिटर गावठी मोहा दारू, मोटरसायकल 220 पल्सर क्रमांक MH 49 N 8730 असा एकूण 1,25,000 रुपयांचा माल मिळून आल्यानं सदर मालाबाबत आरोपींना विचारपूस केली असता सदर दारूचा माल हा आकाश उर्फ लल्ला शिंदे, राहणार संत चोखोबा वाड हिंगणघाट याचा असल्याचं सांगितल्यानं जागीच सविस्तर मोक्का जप्ती पंचनामा करून नमूद दोन्ही आरोपितांविरुद्ध व बालक विरुद्ध दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. अशा एकूण दोन्ही कारवाईमध्ये एकूण 3,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनामध्ये भारतीय पोलीस सेना वृष्टी जैन मॅडम, ठाणेदार, पोलीस स्टेशन हिंगणघाट यांच्या निर्देशनाप्रमाणे पोलीस स्टाफ चेतन पिसे, स्वप्नील जीवने, आकाश कांबळे, रवींद्र आडे यांनी केली आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।